पारू सात डिसेंबर भागामध्ये सावित्री म्हणते, पारू मार्गशीर्ष महिना चालू झाला. पारू म्हणते, सावित्री आत्या हे काय असतं? ती म्हणते, अगं या महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा करतात, लक्ष्मीला घरात आणतात, सजवतात आणि पूजा करायची असती आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी. बाळा आदित्य सरांसाठी तुला ही पूजा करावी लागणार. पारू म्हणते, मी नाही करणार पूजा. सावित्री म्हणते, पारू तुला झालंय काय? पारू म्हणते, मी थोडीच त्या घरची सून आहे, आदित्य सरांची बायको. त्या घराने जी सून निवडली ती करेल पूजा. पण सावित्री तिला समजावते. आईला आवरत असते. श्रीकांत जातो आणि म्हणतो, वा काय सौंदर्य आहे. आईला म्हणते, श्रीकांत एवढं वय झालं पण तू काय बाज येत नाही. श्रीकांत म्हणतो, वय कुणाचं, मी तर अजून तरुण आहे, पण समोरचा तयार पाहिजे ना. आईला म्हणते, श्रीकांत तू पण ना. आता श्रीकांत आणि आईल्यामध्ये मस्त बोलणं चालू असतं. आईला म्हणते, श्रीकांत आता पूजा आहे. श्रीकांत म्हणतो, मग तुला करायची असेल ना? ती म्हणते, ह्या घरामध्ये नवीन सून आली ना, ती करेल पूजा. खरंच श्रीकांत, आदित्यला आवडणारी मुलगी मिळाली आणि ह्या घराला जशी सून पाहिजे होती ना अगदी तशी. सावित्री म्हणते, पारू तू आवरलंस का? पारू म्हणते, होय सावित्री आत्या. ती मस्त साडी नेसून येते आणि जास्वंदीच्या फुलाकडे जाते आणि फुलाला हात लावत म्हणते, तुझं कुणाकडं लक्ष जाऊ नाहीतर नाही जाऊ, पण तू तुझा धर्म सोडत नाही. मी तरी माझा का सोडू? आदित्य सरांना माझ्याबद्दल काही वाटत नसल तरी मला वाटतं ना, ते माझे धनी आहेत, माझा नवरा, पण मला तर ते नोकर समजतात. आता तिला आठवतं आदित्यचं बोलणं, अनुष्का पारू या घरामध्ये एक मोलकरीण आहे, पण माझा त्यांच्यावर लय जीव आहे. मी त्यांना माझा नवरा समजते, पण माझ्या बाजूने ते काहीच समजत नाही. मला तर हे समद सहन होईना झालंय. मला बी राग येतोय, मला पण वाईट वाटतंय. आणि नोकर असले म्हणून काय झाले, मी एक माणूसच आहे ना. माझा बाप बोलतो ना ते मला पटतं. आपण आपली पायरी ओळखून राहायला हवं. पण मला असं पण वाटतं आपण आपली किंमत समोरच्याला समजून द्यायला पाहिजे. आता हे समज करायला मला थोडं विचित्र वागावं लागल. मला हे बी माहीत नाही ते मला जमल की नाही. ह्या समद्यात तू मला साथ देशील ना? मी पण काय विचारते, तू माझ्याबरोबर आहेच. आईला देवघरात येते, पूजा मांडलेली असते. ती गुरुजींना विचारते, तुम्हाला अजून काही हवं आहे का? ते म्हणतात, नको, सगळं आहे. ती देवीला हात जोडून म्हणते, देवीची कृपा आणि कृपा राहावी म्हणून आपण परंपरा पाळतो. गुरुजी म्हणतात, अगदी बरोबर, तुम्हाला पण महालक्ष्मीची पूजा करावी लागेल आणि ती पूजा करण्यासाठी गंगाजल लागेल आणि त्याचा कलश बाहेर ठेवला तर तुम्हाला आणावं लागेल. हा विधी खूप महत्त्वाचा आहे. पवित्र गंगाजल ह्या घरातील लक्ष्मीच्या हातानेच आणायचा असतो. घरातली लक्ष्मी तरच टिकून राहते. त्यासाठी हा विधी निर्विघ्नपणे पार पडणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीकांत म्हणतो, अगदी बरोबर गुरुजी. आणि हा विधी फक्त किर्लोस्कर कुटुंबासाठी नाही तर आमच्याबरोबर जे कर्मचारी काम करतात त्या सगळ्यांसाठी आहे.
त्यांच्या कुटुंबासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आईला म्हणते, गुरुजी माझी धाकटी सून घरामध्ये नाही आहे, तर तो कलश माझ्या मोठ्या सुनेने आणला तर चालेल का? तेवढ्यात अनुष्का किर्लोस्कर घरामध्ये येत असते. गुरुजी म्हणतात, चालेल ना, काहीच हरकत नाही. अनुष्का देवघरात येते. आईला म्हणते, तू माझ्या सांगण्यावरून छान पारंपरिक साडी नेसून आली, मला खूप बरं वाटलं. दामिनी म्हणते, वहिनी आज अनुष्का तुमच्यापेक्षा पण सुंदर दिसते हो ना? आईला डोळ्यातलं काजळ काढते आणि अनुष्काला लावत म्हणते, कुणाचीही नजर लागेल एवढी सुंदर दिसते ती. दामिनी रागात म्हणते, घरच्या लोकांची नजर नाही लागत वहिनी. मोहन म्हणतो, घरची आहेस ना, मग घरच्या देवीला नमस्कार कर आणि शांत बस. अनुष्का म्हणते, मॅम पुरे झालं माझं कौतुक, तुम्ही सगळेजण माझ्यावर एवढं प्रेम करता ते माझ्यासाठी पुरेसं झालं. आईला म्हणते, अनुष्का माझी एक इच्छा आहे, तुझी हरकत नसेल तर आजच्या पूजेला जे गंगाजल लागतं ना ते दारातून तू घरात आणशील? अनुष्का म्हणते, मॅम तुम्हाला विचारताय काय, हक्काने सांगा, तुम्ही जे सांगाल ते माझ्यासाठी ऑर्डर आहे आणि मला हे सगळं करायला खरंच खूप आवडेल. गुरुजी म्हणतात, बरं चला पूजेला सुरुवात करूया. नव्या सुनेने घराबाहेर जायचं आणि गंगाजल घेऊन यायचं आणि हा एकटीने घेऊन यायचं. अनुष्का बाहेर जाते आणि कलश बघून म्हणते, अहिल्या तुझी इच्छा आहे ना हा कलश मी घेऊन यावं, पण तुझ्या शेवटच्या क्षणी यामधील दोन थेंब गंगाजलसुद्धा तुझ्या वाट्याला मिळू देणार नाही. ती आता हसते. तेवढ्यात तिचा फोन असतो. ती ती बाबांचा फोन आणि बाजूला जाते. तेवढ्यात पारू येत असते आणि म्हणते, हा कलश हा कलश इथं कोण ठेवला? सावित्री आत्याने ठेवला असेल. ती आता कलश घेते आणि आत निघून जाते. अनुष्काच्या फोनवर बोलणं होतं. ती बघून म्हणते, कलश कुठे? आत्ता तर इथं होता. हसून म्हणते, बहुतेक अहिल्याच्या नशिबात गंगा जलच नाही आहे. पारू जाते आणि म्हणते, दिव्याई हा कलश. अहिल्या म्हणते, पारू हा कलश तू का आणलास? पारू म्हणते, मला वाटलं बाहेर राहिला म्हणून घेऊन आले. अहिल्या म्हणते, पारू हा कलश घरच्या सुनेने आणायचा होता. आता पारू सावित्रीकडे बघते आणि सावित्री स्माईल करते. अहिल्या रागात म्हणते, पारू तू का गेलीस बाहेर? अगं माझी इच्छा होती हा कलश अनुष्काने आणावा. पारू तुला कळत नाही का काय करायचं काय नाही ते? ह्या गंगाजलाने महालक्ष्मीला आंघोळ घालायची होती, पण तू मात्र सगळा गोंधळ घालून ठेवलास. श्रीकांत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे गुरुजी, आता काय करावं लागेल? गुरुजी बोलायला लागतात. तेवढ्यात दामिनी म्हणते, गुरुजी आता तुम्ही म्हणाल ज्याने गंगाजल आणलं त्यानेच महालक्ष्मीला आंघोळ घालायची आणि त्यांनीच पूजा करायची. गुरुजी म्हणतात, हो असंच आहे, आता पूजा यांनाच करावी लागणार. दामिनी म्हणते, नाही या गुरुजी, अनुष्का ह्या घरची सून आहे आणि पूजा तीच करणार. आम्ही काय पूजा ह्या फुटकळ मोलकरणीच्या हाताने करायची का?
गुरुजी म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या सुनेच्या हाताने करायची ना, करू शकता. अहिल्या म्हणते, अनुष्का, पारूच्या हातातून कलश घे, गंगाजल बाहेर घेऊन जा आणि पुन्हा आत घेऊन ये. अनुष्का कलश घेता घेता पारूच्या अंगावर मुद्दाम पाणी सांडते. आता सगळे शॉकून बघायला लागतात. अनुष्का म्हणते, सॉरी सॉरी हा, चुकून सांडलं. पारू म्हणते, काहीच हरकत नाही. सावित्री म्हणते, पारू चल आणि कपडे बदलून घे. अनुष्का गंगाजल घेऊन येते आणि पूजेला बसते. पूजा झाल्यानंतर हात जोडून म्हणते, यांना वाटतं मी यांच्या घरची सून आहे, पण यांचा तर मी कर्दन काळे. पारू किचनमध्ये येते आणि तिला अहिल्याचं बोलणं आठवतं. पारू, हा कलश घरच्या सुनेने आणायचा असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.